मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत असो. आता आपण ऐकणार आहोत अक्षय तृतीयेची संपूर्ण माहिती. अक्षय तृतीया आता सगळ्यांना माहिती आहे की हा सुंदर मुहूर्त आहे. 3.5 मुहूर्तापैकी हा सुंदर मुहूर्त आहे. सोनं नाणं घ्यायचं, चांदी दागदागिने खरेदी करायचे, नवनवीन वस्तू विकत घ्यायच्या, सगळं काही छान छान करायचं. हा मुहूर्त कधीही सोडायचा नाही हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु ज्या गोष्टी आता गरजेच्या आणि महत्त्वाच्या आहेत की ज्या आपण अक्षय तृतीयेला करत नाही आणि माहीत नसतात, त्याच्या बाबतीमध्ये आता आपण थोडंसं छानपैकी माहिती घेऊयात. अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक सुंदर मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेला म्हणतात की कधीही क्षय न होणारा म्हणजे नाश न पावणारा असा मुहूर्त आहे. या दिवशी खरेदी आणि शुभ कार्य करणे म्हणजे उत्तरोत्तर प्रगती होत जाते, असा हा सुंदर अक्षय तृतीयेचा मुहूर्त असतो. वैशाख शुद्ध तृतीयेला 4 युगापैकी सत्य व त्रेतायुगाची सुरुवात झाली म्हणून हा अतिशय शुभदिन मानला जातो. आपल्या संस्कृतीत मुहूर्ताला अनन्यसाधारण महत्त्व आहे बरं का. योग्य मुहूर्तावर सुरू केलेल्या कार्यास हमखास यश मिळते. मुहूर्त न बघताही या दिवशी वास्तुप्रवेश, व्यवसाय आरंभ, वाहन खरेदी, शुभ कार्य केल्यास हमखास यश मिळतं. अक्षय तृतीयेला गुंजभर तरी सोनं घ्यावं असं म्हणतात, कारण त्याच्यामध्ये वाढ चांगली होते. आणि ह्या दिवशी सोनं घेतल्यामुळे सोनं जे आपण घेतोय ती वारंवार घेण्याची ऐपत वाढते असंही सांगितलंय. बुधवार व रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेला येईल तो दिवस अतिशय उत्तम असतो असं शास्त्राचं वचन आहे. मी जसं आपल्याला असं म्हणलं की आपल्याला याच्याबरोबर इतरही गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत की विकत वस्तू आणणे यासाठीच अक्षय तृतीया का, तर नाही. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. दान कोणते? तर दान 3 प्रकारचे. कोणते आहे? तर भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देणे, तहानलेल्या व्यक्तीला पाणी देणे आणि वस्त्रहीन व्यक्तीला वस्त्र देणे. हे दानधर्म केल्यास पुण्य आपल्या गाठीशी जमा होते असं शास्त्रवचन आहे. अक्षय तृतीयेला ज्येष्ठ व आषाढ महिन्यामध्ये तयार होणाऱ्या धान्यांचं दान करायचं अशी प्रथा आहे. बघा, आता उन्हाळा सुरू होतो म्हणून छत्री, जोडे म्हणजे पायातल्या चपला, गाईची प्रतिमा, वस्त्र असे दान करण्याची पूर्वीपासूनची पद्धत आहे. यामध्ये ज्या गोष्टी आपण खातो त्याही दान करू शकतो, कारण ते दान केलेल्या व्यक्तीला देखील ते उपयोगी पडतं. आता बघा, यामध्ये पितरांच्या नावाने सुद्धा थंड पाण्याने भरलेला जो उदक कुंभ आहे तो दान करावं म्हणतात. आणि त्याबरोबर आता आंब्याचाही सीझन आहे, मग आपल्या गुरुजींना तुम्ही तो कुंभ आणि त्याच्यावर आंबेसुद्धा दान करू शकता. अक्षय तृतीयेचा दिवस कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड पाळण्याचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. म्हणजे आपल्या पितरांविषयी, पितरांना तुम्ही नमस्कार करून पितरांना तुम्ही अभिवादन करा, तुमच्यामुळे मी आमची कुटुंब, माझी फॅमिली छान आयुष्य जगतोय, आमचं सगळं काही छान छान होत आहे, म्हणून पितरांना सुद्धा जल अर्पण करायचे म्हणून कुंभदान करायचा असतो. या खरोखरी हा जो दिवस आहे तो अतिशय सुंदर आहे. तुम्हाला अजून एक गोष्टी मी सांगू इच्छितो की अक्षय तृतीयेला काय महत्त्व आहे. तर या दिवशी शेतकरी दादा आपल्या नांगरणीला सुद्धा सुरुवात करतो. नांगराची पूजा करून शेतीच्या कामाला सुरुवात करण्यात येते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर पेरलेले बी केलेली पेरणी दाम दुप्पट उत्पन्न देते अशी नक्कीच समज आहे आणि खरोखरी होतो. कीड व रोगराईची त्या पिकांना बाधा होत नाही असा शेतकरी दादाचा नक्कीच समज आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर अक्षय तृतीया या दिवशी आपण वॉशिंग मशीन घेणे, ओव्हन घेणे, मिक्सर घेणे, नवीन गाडी बुक करणे, नवीन गाडी आणणे, घरामध्ये विविध वस्तू ज्या आपल्याला गरजेच्या आहेत त्या आणणे, सगळ्यासाठी बेस्ट ऑफ बेस्ट मुहूर्त आहे. या दिवशी वास्तुशांतीचा मुहूर्त आहे. फक्त रविवार आणि मंगळवार नसावा आणि वास्तूचा मुहूर्त असणं खूप गरजेचं आहे. फ्लॅट बुकिंग करणे, फ्लॅटचं पोझिशन घेणे, नवीन दुकान बुक करणे, दुकानाचं पोझिशन घेणे, हे सगळं सगळं तुम्ही नक्की करू शकता. या दिवशी गौरी उत्सवाचा समाप्त होतो. म्हणजे गौरी म्हणजे अन्नपूर्णेला पुन्हा नेहमीप्रमाणे देवात ठेवायचं असतं. म्हणजे या दिवशी आपल्याकडे हळदी कुंकू असतं, ज्याला चैत्रातल्या गौरीचं हळदी कुंकू असं म्हणतात. ते आपण या दिवशी संपूर्ण करू शकतो, कारण हा शेवटचा दिवस असतो त्यासाठी. मग यामध्ये आपल्याला ज्या दिवशी हळदी कुंकू असतं त्या दिवशी सगळ्यांना बोलावून छानपैकी त्या चैत्र गौरीच्या शेजारी आजूबाजूला छानपैकी आरास केली जाते. यामध्ये चालू असलेल्या ज्या फळं आहेत, यामध्ये आता बघा कलिंगड असतं, टरबूज असतं, जी उन्हाळ्यामध्ये स्पेशली आंबा असतो, अशी जी काही फळं आहेत, कैऱ्या आहेत, यांची मस्त आरास केली जाते. मला तर लहानपणी आठवतं की माझी खेळणी, छोट्या छोट्या घरातल्या शोभिवंत वस्तू अशी मस्त आरास केली जाते. म्हणजे त्या गौरीला हळदी कुंकू जेव्हा ज्या दिवशी असतं त्या दिवशी सुंदर अशी आरास करून सजवलं जातं. आणि मग ज्या आपल्या कॉलनीतील, गल्लीतील, सोसायटीतील महिला आहेत, सवाष्ण महिला आहेत, त्या सगळ्यांना बोलवून छानपैकी हळदी कुंकू करण्याची सुंदर प्रथा आहे.
आणि या दिवशी म्हणजे चैत्रगौरीचं हळदी कुंकू मला खूप आवडायचं आणि आजही आवडतं लहानपणापासून. कारण असं आहे की मला त्या दिवशी जे पन्हं दिलं जायचं आणि डाळ दिली जायची, वाटलेली डाळ आणि त्याच्याबरोबर असा कैरीचा सुंदर सुवास, अशी जी डाळ आणि पन्हं दिलं जायचं ते मला खूप आवडतं आणि आजही आवडतं. म्हणून मी खरोखरी चैत्र गौरीच्या हळदी कुंकाची मी अतिशय वाट बघत असतो आणि तुम्ही वाट बघत असाल, कारण अशा गोष्टी यामध्ये आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा की असं हे सुंदर अक्षय तृतीयेचा मुहूर्त कुटुंबाच्या चांगल्या चांगल्या गोष्टींची सुरुवात करण्यासाठी नक्की आहे. तर आपल्या कुटुंबीयासमवेत सुंदर असा हा सण साजरा करा. आपल्या सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद.